Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. 20 मे देशव्यापी संप, कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती कोल्हापूर यांचा बैठकीत निर्णय. अखिल भारतीय स्तरावरील कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती यांच्या वतीने कामगार कर्मचाऱ्यांच्या विविध न्याय मागण्यांसाठी 20 मे 2025 रोजी एक दिवसाचा देशव्यापी लाक्षणिक संप पुकारला आहे. सदरचा संप महाराष्ट्रातही करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यांचे नियोजन करण्याकरता जी बैठक संपन्न झाली त्या बैठकीसाठी कोल्हापूरमधून या बैठकीस अनिल लवेकर, SB Patil, Satish Dhekane, Sanjay Kshirsagar, comrade Dilip Pawar, Nitin Khilare, comrade Pravin Kesarkar, त्याचबरोबर कॉम्रेड अतुल दिघे, नारायण मिरजकर, प्रकाश जाधव, प्रकाश कांबरे, त्याचबरोबर कॉम्रेड चंद्रकांत यादव, सुभाष जाधव, बाबुराव इंगळे, पुंडलिक एकसिंगे, अनिल खोत, राजेश वरक, सतीश सरवगोडे, SA Bhojkar, Vivekanand Godse, Anil Khot, Ankush Rajmane, त्याचबरोबर संदीप कांबळे, ND Ramane आदी कॉम्रेड्स उपस्थित होते.
द्यायचं आहे. मला असं वाटतं की आपण एक तारखा ठरवूया की ह्या तारखेला बँकवाल्यांना जाऊन भेटूया, त्या तारखेला ST वाल्यांना जाऊन भेटूया. एक 4-5 माणसं तरी जाऊया ना. म्हणजे कसं होतं आहे की त्याचा इफेक्ट होतो. मागे तुम्हाला माहिती असेल की शिक्षक संघटना आम्हाला भाषण मिळत नाही ह्याच्यावर तकलीफ होती. आम्ही म्हटलं तुम्हीच भाषण करा, आम्ही नाहीच करत. बरोबर आहे ना? मग तुमच्या शिक्षक संघटनेला नाही, आता कसं आहे या किरकोळ गोष्टी
असं दिसतं. पण सर म्हणाले तसं एक पत्रकार बैठक संपाच्या आधी 3-4 दिवस एक घेऊया. पण हे जवळसं वातावरण निर्माण होत जाण्याच्या दृष्टीनं एक आपल्याला संयुक्त मेळावा घेता येतो का विचार करा. सर्व संघटनांचे पदाधिकारी घेऊन शाहू स्मारकमध्ये एक 300-400 कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. त्याच्यामध्ये या सगळ्या सविस्तर मागण्या, विशेषतः कामगार कायद्यांच्यामध्ये जे बदल सुरू आहेत, आता एक बदल तर महत्त्वाचा झालेलाच आहे, तो म्हणजे श्रमसंहिता आणलेला आहे. त्या.